आजचा हा आपला हा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे. बराच वेळा ट्राय करतो पण ते पडतात लेंडकासारखे. पण आता ह्याच्याने भट्टी पेटवतो.
आता यशनी पेटव.
तर मराठी बोला, मराठीमध्ये व्लॉग करा.
नक्की बघूया.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा हा आपला हा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण की आजचा हा व्लॉग आपला फूड व्लॉग असणार आहे. तर आजचा मेन्यू हे काय सांगा.
Barbecue chicken, mutton seekh kebab.
तर बार्बेक्यू चिकन आणि मटन सीख कबाब आज आपला मेन्यू आहे. आणि बार्बेक्यू चिकनमध्ये आम्ही रेशमी चिकनसुद्धा बनवणार आहोत आणि चिकन सीख कबाबसुद्धा आहे. आणि नॉर्मली सर्वजण येणार आहेत, फॅमिलीज बिमिलीज. तर संध्याकाळचं टायमिंग आहे, पण सध्या आम्ही सर्व मॅरिनेशन आणि जे काय आहे ते आम्ही करणार आहोत आता. आणि इथेच आम्ही इथेच आपल्या घराच्या इथेच आपला ही आपली बार्बेक्यूची भट्टी आहे, हिच्यात सर्व बनवणार आहोत. आणि बघूया किती काय जमतंय आपल्याला करायला. तर जाऊ नका कुठे, स्किप करू नका, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आता आम्ही चाललो आहे सर्व मॅरिनेशन करायला.
चला किचनमध्ये.
चला तर आपण आता सर्व चिकन जो आहे तो आता मॅरिनेट करणार आहोत. एवढा सर्व चिकन आहे, ह्याला करूया पहिले वॉश आणि मग करूया सर्व मॅरिनेशन. कोंबड्या बघा, कोंबड्या बस.
शेफचे स्किल्स बघा.
चले मेलाय तरी पण उठता फिरतोय. आता एक साईड आपण वंशिका मॅरिनेशन्स प्रिपेअर करते, भूमी पण तिकडे काय करते दाखव.
पुदिना सोलते पुदिन्याची चटणीसाठी.
आणि हे आपले सामग्री रेडी आहे.
अजून मटण धुवून नाही झालं आहे. हे सर्व कट्स लावून पहिल्यांदा मॅरिनेशन करू, मग मटण धुवू. मटनला मॅरिनेशनची एवढी काय फार गरज नाही आहे, नॉर्मल त्यांना ब्रेड क्रम्सनी, कारण की सीप करायचे. तर ज्या टायमिंगला आपण मॅरिनेशन करू त्या टायमिंगला थोडा सुकवून मग ब्रेड क्रम्स आणि सीखला लावू, सीखला लावू डायरेक्ट.
मॅरिनेशन लावू. हा,
ओके, बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपला सर्व वॉश करून एकदम झालेला आहे आणि कट्स पण मारून झालेला आहे. या चिकनला आपण कट्स मारले आणि हा खिमा आपण धुवून सुकवत ठेवला आहे. थोडा सुकून झाल्यानंतर याच्यातलं पाणी निघाल्यानंतर
पुदिनाचं सगळं रेडी पण झालं आहे पुदिन्याची चटणी करायसाठी घेते करायला.
आता वंशिका इथे चार प्रकारचे मसाला आपले लावलेत आणि काजू ठेवलेत वरती आलेले,
वरती नाही फुगवलेले.
फुगवलेले. आता ह्याच्याने काय बनवणार आहे?
आता आपण मॅरिनेशन रेडी करूया आणि दोन वेगळे वेगळे मॅरिनेशन असणार आहेत, एक तंदुरी आणि एक रेशमी चिकन कबाबसाठी आणि एक वेगळं मटन सीख कबाबसाठी. तर चला करूया. तर आपण पहिले काय करतोय का?
आता जिथपर्यंत हे सर्व मॅरिनेशन्स आणि मसाले हे तयार करतायत तिथपर्यंत काळजी पेटा पण धुवून बिवून घेतो आणि नॉर्मल्स ह्यांचं जे काय मॅरिनेशन आहे ते बघतो. आता आपले मॅरिनेशन्स कंप्लीट झालेले आहेत. मॅरिनेशन्स बघू शकता. हा आहे रेशमी रेशमीवाला आणि हा आहे तंदुरीचा.
रेशमी चिकन तंदुरी.
नॉर्मल बाकी सर्व हे सर्व धुतलेलं आहे. ह्याला आपण बनवूया रेशमी, ह्याला बनवूया तंदूर. ह्या सीख साठी ह्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला. आता हे मॅरिनेशन स्टार्ट करतो.
काहीतरी बोल.
तर हा रेडवाला चिकन मॅरिनेट झाला आहे आणि हा आहे रेशमी कबाब. दोन्ही आता दोन्ही आता मॅरिनेशन झालेले आहेत. त्यात दोन तीन तास ठेवूया आपण, तिथपर्यंत सीख कबाबचा सर्व चालू करू. तर मित्रांनो, आता चिकनचं मॅरिनेशन दोन्ही झालेले आहेत. आता आपण केलेला आहे मटनचा मटनचा
सीख
सीख कबाबचा आपण हे केलेलं आहे आणि असा मिक्सरमध्ये ग्राइंड करतो आपण. आणि हा मटन आहे, ह्याच्यात सर्व हे परत मिरची सर्व हे जे काय आहे ते मिक्स होईल. आणि काय काय होतं सांग.
मिरची आहे, कोथिंबीर, पुदिना, मसाले, सगळं सगळं मॅरिनेशनसाठी. ब्रेड आहे, आपण बेसन घेतला आहे बाइंडिंगसाठी. आता येस, रेडी.
सीख कबाबचं
थोडासा म्हणजे पूर्ण ग्राइंड करून नाही घ्यायचं, थोडे थोडे चंक राहिले तरी चालतात.
हे आपलं आता किमाचं मॅरिनेशन झालेलं आहे. हे डायरेक्टली आता सीखला लावून ठेवायचं आहे. मिनिमम बोलतात की दोन तास तरी सीखला लावून ठेवायचे आहेत. तर बघूया आता, आपल्याकडे तर खूप टाईम आहे सीखला लावायला. आता थोडा वेळ आम्ही जरा जेवतो आणि मग सीखला लावायला घेतो, तुम्हाला दाखवतो.
ब्लॅक
सर्व करेपर्यंत खूप थकलेलो आहोत आणि आता वाजलेल बघा किती, बहुतेक तरी चार वाजायला आलेत. आणि आत्ता आम्ही जेवतोय. जेवायला पण काहीतरी वेगळंच केलंय, काहीतरी वेगळं. काय केलंय जेवायला?
रामेन, किमची आणि हे कार्बोनारा.
किमची आहे आणि एक कार्बोनारा आहे. आता हे सर्व खाऊन झाला की आम्ही सीख कबाब लावायला घेऊ.
सीख लावायला. चला.
सर्वात कठीण काम आत्तापर्यंत जे आहे तो तो करणार आहोत. हे ते मटन जे सीख कबाब आहे ह्याला लावायचा. बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा ट्राय करतो पण ते पडतात लेंडकासारखे.
तर मग आता चिकटले पाहिजे, बघूया.
यश पप्पाच्या घरात ठेवत्या. वरती नको येऊ यश, खाली घेतो.
एक मिनिट, अजून थोडं हे.
थोडं अजून थोडं
आणि झालेला आहे तिसरा तिसरा झालेला आहे.
गाईस, माझे पण I am back, I am back.
आमची भूमी आलेली आहे.
Yes guys,
कबाब पण चिपकताय.
चिपकते.
जशी भूमी आली तशी बघू कबाब
काय झालं?
बॉल लागला.
होते होते शी कबाब.
म्हणजे एक तर बनवून पण.
अशा प्रकारे सीख लावून झालेले आहेत, हे बघा. आणि उदास झालेली आहे सर्व करताना, कारण की कधी पण ते लेंडकं पडतायत, खूप मुश्किल आहे लावणं.
नाही, आता नाही पडणार, आता सेटल झाले.
आता दोन तीन तास थांबूया, बघूया का ते खालती पडतंय की नाही. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट संध्याकाळी आता तुम्हाला भट्टी लावताना दिसू. चला तर आता सर्वजण जमणार आहेत, सर्व तयारी आपली झालेली आहे. आता फक्त लावायचं आहेत बार्बेक्यूला. आणि आपली तयारी बघा कशी आहे.
सेटअप बघा, सेटअप बघा.
सेटअप बघा गाईस.
प्रोजेक्टर आहे, सोफा लावलेत, ही आपली भट्टी आहे आणि हे सर्व मॅरिनेशन्स आता आणलेले आहे तिथे.
दाखवायचे नको, सरप्राईज ठेव.
आणि सर्व आता इकडे सेटअप लावतोय आता, बहुतेक तर झालेलं आहे. आता सुरू करतोय आम्ही भट्टी गरम करायला. आपले जे गेट्स सोबत जे येणार आहेत ते आता एक एक करून चालू होतात यायचे. तर चला तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. चालू कर वंशिका तो.
केला केला.
तर आता ह्याच्याने भट्टी पेटवतो.
पप्पा, इथे लाईट लावूया का?
लाईट
पण आहे कॅमेरा मला दाखवू का? कॅमेरामॅन फेमस झालेले आहेत स्कूटीवाले, या जरा.
वाले फेमस झालेले.
मीठ सार्थक म्हात्रे.
Yes yes. जोर जोरात उलटतायत, लांब राहिलेला बरा आहे.
चप्पल दे वंशिका मला.
आता नक्कीच आपण नक्की बघूया आता. आता यशनी पेटवलेली आहे फायनली. तुला टेस्ट करतो ना.
एक नंबर, भारी ना.
काय नाही भेटला.
भट्टी आता पेटलेली आहे आणि चिकन आणि हे मटन दोन्ही लावलेलं आहे. बघूया.
काय रे कॅमेरा परत.
मित्रांनो, आता सर्व चालू झालेलं आहे. सर्व सर्व गोष्टी एन्जॉय करतायत. हा इथं पिक्चर लागला, इथं सर्व सिनेमे बसलेत,
हे दाखव काय काय आपल्या मेन्यू मध्ये आहे. हे कबाब आहेत आपले, कबाब, हे चिकन, हे कलेजी, अजून तिथे आहे सगळं.
सर्व झालेलं आहे.
या
हा सर्व सीन आहे. प्रोजेक्टरला एक साईड
सगळे आता घेतील.
हाय.
हाय
हो दे.
सर्व बसलेत आणि एक साईड इथे आमची भट्टी लागलेली आहे.
हो
तर आता इकडनं सर्व एन्जॉय करतायत. तर थोड्या वेळात आता सर्व खाऊन बिऊन आम्ही सर्व एन्जॉय करून सर्व संपूर्ण करू. तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत एक आणि एक वाजता सर्व पॅकअप झालेलं आहे.
काय
भूमी, कसं घेतं सर्व सर्व कसं झालं प्लॅनिंग?
काय एकदम छान झालं सगळं, अं, जसं प्लॅन केलेला तसंच झाला. आणि चिकन तर एक नंबर झालेला, प्लस सीख कबाब पण वाव होते. सगळं एकदम प्रॉपर तुम्ही बघू शकता. आवरावर झाली आमची, पॅकअप झालाय, आता चालू आहे झोपायला.
तर अशा प्रकारे आपलं सर्व काय इकडचा पॅकअप झालेला आहे की फक्त आता भट्टी गरम राहिलेली आहे. तर थोडाफार पाणी टाकून आपण ठेव त्यांना ठेवलेली आहे. बघा, आणि बाकी सर्व नॉर्मल पॅकअप झालेलं आहे, सर्व घरी गेलेले आहेत आणि सर्वांना खूप आवडलेलं आहे. जे आपण चिकन मॅरिनेट केला सकाळपासून, जी मेहनत आपण घेतलेली आहे ते सर्वांना खूप आवडलेलं आहे. तर असंच खूप चांगलं वाटलं की सर्वजण आले, सर्वांनी गेट टुगेदर केलं, सर्वजण भेटून गेले, सर्वांनी मूवी बघितला, खूप चांगलं वाटलं त्याच्या हिशोबाने. तर बस आता आपण पॅकअप करतो आहे. आणि अजून एक की आपण बरेच मराठी जे व्लॉगर्स आहेत ते त्यांना मराठीमध्ये म्हणजे बोलायला लाज वाटते, तर ते मराठीमध्ये नाही सोडून ते हिंदीमध्ये बोलत आहेत आणि हिंदीमध्ये टाकलेली व्हिडिओ परत ट्रान्सलेट करत आहेत मराठीमध्ये. तर आजकाल अख्खी दुनिया, दिल्लीचे यूट्यूबर्स, अख्खी दुनिया सर्वजणं मराठीमध्ये जे आत्ता जे चालू आहे की व्हिडिओ टाकल्यानंतर मग सर्व एडिट करून स्वतः जे बोलत आहेत ते मराठीमध्ये बोलायचं. अरे आपण स्वतःहून राहणारे, महाराष्ट्रामध्ये राहणारे मराठी माणसं, आपण स्वतः मराठी बोलतो आहे. आज दिल्लीवरनं राहणारे सर्व मराठी बोलत आहेत, थोडी तरी आपल्याला अभिमान वाटला पाहिजे त्या गोष्टीसाठी. आणि हेच आहे की मराठी ब्लॉगर्स जे आहेत, मराठी बोला यार, हिंदी बोलायची गरज नाही. लोकांना असं नाही आहे की हिंदी लोकांनी बघितलं पाहिजे किंवा काय. आज आपण मराठी आहोत, मराठी माणसांची जागा. आज मी पण ब्लॉगिंग चालू केलेली आहे, मराठी बोलतो आहे मी, कधी हिंदी बोललो नाही. जिथे हिंदी बोलायचं तिथे हिंदी बोलू, जिथं आपल्याला मराठी बोलायचं तिथं मराठी बोलायचंच आहे. पण लोकांनी बघण्यासाठी किंवा अजून तुम्हाला प्रोत्साहन करण्यासाठी, तुमचे लोकं अजून बघण्यासाठी जर तुम्ही मराठी आणि सॉरी हिंदी बोलत असाल तर हे चुकीचं आहे. तर आजकाल अख्खी दुनिया ते जे काय ते एडिट करून मराठी बघते, तर आपण तर राष्ट्रीय राहणारे मराठी आहोत, तर मराठी बोला, मराठीमध्ये ब्लॉग करा आणि अशीच मजा मस्ती करा. आज इथेच व्लॉग संपतो आहे आपला, सर्व पॅकअप झालेला आहे. तर बस thank you. आणि असंच ब्लॉग बघायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. YASH GHARAT.